अष्टमी नवमीला कुलदेवीची परडी कशी भरावी, कुलदेवीची वटी कशी भरावी. प्रत्येक महिन्याची अष्टमी नवमी असते, येत असते, पण जे शारदीय नवरात्री असतात त्या अष्टमी आणि नवमीला विशेष असे महत्त्व आहे. आपण घटस्थापना करत असाल, घटस्थापना करत नसाल किंवा आपल्या गावाकडे करतात, आपण इथं राहतो शहरामध्ये, तरीही पण आपल्याला आपल्या कुलदेवीची वटी भरायचीच असते. आपल्या गावाकडचे सासू सासरे करत असेल तर आपण करत नाही असं जमत नाही. जिथं चूल वेगळी होते तिथं आपण आपल्या कुलदेवीचं मान सन्मान सगळ्या काही रीतिरिवाजी आपल्याला पाळायचेच आहेत. ठीक आहे, आपण घटस्थापना करत नसाल तरी चालेल, पण कुलदेवीची वटी आपल्याला आवर्जून भरायची आहे. कुलदेवीची वटी भरण्यासाठी काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे? कुलदेवीची वटी भरण्यासाठी आपल्याला एक खण लागणार आहे. साडीचं पीस तुम्ही साडी पण देऊ शकता, जर नाहीतर मग तुम्ही एक खण म्हणजे ब्लाऊज पीस एक खण घ्यायचा आहे. हिरवा कलर किंवा लाल कलर अशा कलरमधून आपल्याला ते घ्यायचं आहे. एक नारळ घ्यायचा आहे आणि थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला वटीचं जे साहित्य भेटतं दुकानामध्ये ते साहित्य घ्यायचे आहेत. एक विडा, पानाचा विडा घ्यायचा आहे. दक्षिणा 11 रुपये घ्यायचे आहेत. हळदी कुंकू अर्पण करून एक ताट घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ह्या सगळे साहित्य आपल्याला ठेवायचे आहेत. जसं ठेवून मग देवीसमोर थांबायचं आहे. आपल्याला कुलदेवीचे मंदिरात जाऊन जर भरला तर अतिउत्तम आहे. ते ताटामध्ये कुलदेवीसमोर आपण थांबून देवी आपले समोर अशी बसलेली आहे मनातली भाव करून जसं आपण वटी सवाशिनी महिलांची वटी भरतो त्याच प्रकारे देवीची वटी भरत आहो अशी कल्पना करून देवीची वटी आपल्याला भरायची आहे. कारण मंदिरा आतमध्ये गाभाऱ्यात जाऊ देत नाहीत, आपण बाहेरूनच ही आपली मानसिक वटी आपल्याला भरायची आहे. आणि कुलदेवीला विनंती करायची आहे, हे कुलदेवी माता, तू यश दे, कीर्ती दे, सुख दे, शांती दे, आनंद दे, तू शुभ कार्य घडून करून घे माझ्याकडनं. माझ्या घरामध्ये सगळं काही तूच चालव आणि तुझ्या कृपे आशीर्वादाने सगळं काही तू चालव, सगळं काही सुख प्राप्त हो आणि तू तशीच अशीच मी तुझी सेवा करेन, ही सद्बुद्धी कायम तू आम्हाला देत राहे. कुलदेवी माझी वटी भरत आहे, तू स्वीकार करून घे म्हणून नमस्कार करून ते सगळं काही आपण आपल्या कुलदेवीला अर्पण करून द्यायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला देवीला मुजरा करून साष्टांग प्रणाम करून दिवा लावून दिवा अगरबत्ती काय जे आपण नेलेलं आहे ते अर्पण करून मग आपल्याला देवीची परडी भरायची आहे. वटी भरून झाल्यानंतर देवीची परडी आपल्याला भरायची आहे. बघा, जसं वटीला महत्त्व आहे तसंच परडीला सुद्धा महत्त्व आहे. आई भगवतीचं वटी भरून आपण मान सन्मान करत असतो, तर परडी भरून आपल्या घरामध्ये जे काही अन्न आहे, जे काही आपल्या घरामध्ये अन्न शिजवतो त्या कोरड्या रूपामध्ये सगळी काही अन्न आपण त्या देवीच्या वटीत म्हणजे परडीमध्ये टाकत असतो. ही देवी आपली ही शक्ती आदिमाया शक्ती आहे. ह्या चराचराला पालनपोषण करणारी ती शक्ती आहे. आपण त्याला काही देऊ शकत नाही, पण आपली एक भावना म्हणून आपण ही देवीला आपण ह्या देवीची परडी भरू शकतो. जसं देवीची परडी भरतो आपल्या अन्नाच्या धान्याने, म्हणजे मीठ, पीठ, त्याचबरोबर तांदूळ, तेल, मिरची ह्या 5 वस्तू आपल्याला आवर्जून घेऊन जायच्या आहेत. तर जसं आपण अन्न खातो तेच आपल्या देवीला अन्न आपल्याला द्यायचं आहे, कोरड्या स्वरूपामध्ये द्यायचं आहे. वल्ली ओटी आपण फक्त दसऱ्याच्या दिवशीच आपण भरत असतो. तर कोरड्या स्वरूपामध्ये ओटी आपल्याला परडी आपल्याला भरायची आहे. आपल्याला थोडंसं तांदूळ, पीठ, मीठ, तेल आणि मिरची ह्या वस्तू आपल्याला आवर्जून घ्यायचं आहे. आता कोणी साखर नेतं, कोणी डाळ नेतं, जे यथाशक्ती आपल्या आपल्या पद्धतीने. तर ह्या सगळ्या वस्तू आपल्याला घेऊन जाऊन देवीच्या परडीची हळदी कुंकू लावून अगोदर आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि मग सगळे काही साहित्य नेलेलं आहे ते सगळं साहित्य दोन्ही हाताने, जसं आपण दोन्ही हात भरून आपण देवीची परडी हात भरून परडी भरायची आहे. त्याच्यानंतर सगळं परडी भरणं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परडी भरणं झाल्यानंतर आपल्याला त्या मावशी बसलेले असतात त्यांना म्हणायचं आहे की थोडंसं त्या परडीतून आपल्या ज्या साहित्य नेलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाका आणि थोडंसं मीठ टाका, असं त्या मावशीला मागून आणायचं आहे. मावशी म्हणजे आणि त्या देवी स्वरूपी तिथे बसलेले असतात आणि ते पीठ आपल्या पिठामध्ये पीठ मिसळून घ्यायचं आहे आणि तो मीठसुद्धा आपल्या मिठात मीठ मिसळून घ्यायचं आहे. बघा, मीठ हे जीवाचं अन्नाला चव देणारं हे आहे आणि पीठ या पिठाच्या अन्न खाऊनच आपण ही जगू शकतो. म्हणून आईचं कृपा आशीर्वाद आपल्या घरामध्ये कधीही अन्नाचं कमी पडू नये म्हणून आपण आई देवीच्या दरबारातून हे पीठ आणि मीठ मागून आणत असतो आणि आपल्या पिठाच्या पिठात मिक्स करत असतो. म्हणून वटी परडी भरत असताना ते थोडंसं उचलून आपल्याला घरी आणायचंच आहे. आणि समजा काही कारणाने तुम्हाला मासिक पाळी आली किंवा सुतक आलं किंवा काही अशी अडचणी आली तर तुम्ही वटी परडी भरायला तुम्ही मंदिरात जाऊ शकत नसाल तर तुम्ही प्रत्येक महिन्याच्या अष्टमीला तुम्ही वटी किंवा परडी तुम्ही भरू शकता. परडी बी भरू शकता, वटी बी भरू शकता. त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला काही परडी नसतं, ज्याच्या ज्याच्या घरामध्ये परडी असतात तिथं जाऊन आपण परडी भरू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला अष्टमी आणि नवमी ह्या दोन्ही दिवशी भरलं तर अतिउत्तम. दोन्ही दिवशी जेव्हा शक्य नसेल, मंदिर लांब असेल, जाण्यासाठी काही सुविधा नसेल तर तुम्ही फक्त अष्टमी किंवा नवमीला एका दिवशी भरलं तरी पण चालेल. तर आवर्जून आपल्या कुलदेवीची सेवा आपण करायची आहे. बघा, कोणतीही सेवा तुम्ही करू नका. तुमच्या घरामध्ये काही अडथळे येत असेल, मुलाच्या लग्नामध्ये, शिक्षणामध्ये, व्यापारामध्ये, काही कामामध्ये अडथळे येत असेल तर तुम्ही फक्त कुलदेवीची सेवा करा. दुर्गा सप्तशतीचं पाठ, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय मंत्र ह्याचं कंटिन्यू रोज एक माळ जप आणि कुलदेवीची महिन्यातल्या महिन्याला वटी भरायची, परडी भरायची, एकदा तरी मूळ स्थानावर जाऊन देवीचं, आपल्या कुलदेवीचं मान सन्मान करून येणं, एवढं जरी आपण केलं तरी आपल्या सगळे काही कार्य आपल्या हळूहळू मार्गी लागत असतात. कुलदेवीची सेवा आपल्या हाताकडे झाली नसेल तर आपल्याला खूप काही असे अडथळे येतात. अडथळेचा सामना आपल्याला करावा लागतं. म्हणून आपल्या कुलदेवीची सेवा आवर्जून करावी. कुलदेवीची सेवा करून आपण कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त करायचा असतो. कुलदेवी म्हणजे आपल्या कुलाचे संरक्षण करणारी, आपल्या परिवाराचं रक्षण करणारी ही कुलदेवी असते. म्हणून दुसऱ्या देवी देवतांची सेवा जरी आपल्याला कमी झाली तरी चालेल, पण आपल्या कुलदेवीची सेवा आवर्जून आपण करायची आहे. दररोज श्रीसुक्ताचं पाठ, नवार्णव मंत्र आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ नवरात्रीमध्ये तर आपल्याला 14 पाठ करायचे असतात. तर अशा प्रकारे कुलदेवीची ही सेवा करा. तर ही कुलदेवीविषयी वटी आणि परडीविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.